आमच्या बालपणी म्हणजे बहुतेक आम्ही तेव्हा शाळेत जात होतो त्या काळात सकाळी सर्वांच्याच घरी रेडिओ लावला जायचा व त्यावर हमखास उषा मंगेशकर यांचे जीवन गाणे गातच राहावे हे गाणे लागायचे. हे गाणे जवळपास रोजच लागायचे. त्यामुळे आम्हा मुलांच्या तोंडावर ते गाणे असायचे. ते गाणे खूपच छान आहे एवढेच आम्हाला त्या वयात समजायचे. त्यातला अर्थ काय आहे, त्या गाण्याचा गाभा काय आहे याचा आमचा त्याच्याशी काहीही संबंध नव्हता. आम्ही फक्त ते गाणे पुन्हा पुन्हा म्हणायचो व आनंद घ्यायचो. आता त्या गोष्टीला काळ लोटला. शिक्षण पूर्ण झाले, नोकरी, लग्न, मुले या गोतावळ्यात आयुष्य खूप पुढे निघून गेले. पण त्या गाण्याचा खरा अर्थ आता समजायला लागला. झाले गेले विसरूनी जावे, पुढे पुढे चालावे. किती गूढ अर्थ आहे ना? आज आपण सर्व संघर्षमय जीवन जगत आहोत. जो थांबला तो संपला एवढेच आपल्याला माहीत आहे. त्यामुळे कुठे निवांत बसायला, थांबायला वेळच नाही. आजचे युग हे स्पर्धेचे युग आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या जीवनात स्पर्धा व तुलना आलीच. तो माझ्यापेक्षा मोठा कसा? तो यशस्वी झाला, मग मी का नाही? त्यालाच का सगळे मिळते, मला का नाही? असे अनेक प्रश्न समोर येतात. आपण त्यात गुंततो व आपण जगण्याचा आनंदच गमावून बसतो. जीवन हा एक प्रवास आहे. त्याची सुरुवात बालपणापासूनच होते व वृद्धावस्थेत संपते. हा प्रवास शेवटचे ध्येय ठरवूनच जगण्यात काहीच अर्थ नाही, कारण याने आपला प्रवासातला आनंद आपण गमावून बसतो. जीवन ही एक आनंदाची सफर आहे. त्या सफरीमध्येच आनंद लुटत लुटत पुढे जायचे असते. नंतर बघू, हे मिळाल्यावर बघू, ते मिळाल्यावर बघू, असे करत करत आपण कधीच आनंदी राहत नाही. ही जीवनाची वास्तविकता आहे. जो काळ गेला तो गेला, तो परत येणार नाही. कल्पना करा, जर बालपणीच आपल्याला भौतिक सुखाची किंवा पैशाची हाव असती तर आपण बालपणाचा निष्पाप आनंद लुटू शकलो नसतो. त्यामुळेच सर्वांचेच बालपण हे पैशाविनाच व कोणत्याही भौतिक गोष्टीविनाच खूप आनंदी असते. तरुणपणात मात्र आपण जगण्याचा आनंद गमावून बसतो, कारण आपल्याला भविष्याची चिंता वाटायला लागते व म्हातारे झाल्यावर शरीर साथ सोडायला लागते. त्यामुळे सर्व काही असूनही नसल्यासारखेच असते. आनंद शोधूनही सापडत नाही.
जीवन जगणे ही एक कला आहे. ही कला आपल्याला प्रत्येक क्षण, दिवस जगण्याचा आनंद मिळवून देते. म्हणून नंतर करू, जमेल तेव्हा करू, पुढे पाहू, आधी मला हे मिळू दे, ते मिळू दे, अशा गोष्टीमध्ये जास्त गुंतू नका. याने तुमचा आयुष्याचा महत्त्वाचा वेळ वाया जाईल. जी गोष्ट मिळाली नाही त्यासाठी रडत बसू नये, कारण काळ तुमच्यासाठी थांबत नाही, तो पुढे पुढे जातच असतो. म्हणून जीवन गाणे गातच राहावे, झाले गेले विसरूनी जावे, पुढे पुढे चालावे. हे फक्त एका गाण्याचे शब्दच नसून जीवन जगण्याची कला त्यात सामावली आहे.